माननीय पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या नेतृत्वामध्ये आज सांगली येथे संसदेत तरुणांनी केलेल्या स्मोक हल्ल्यासंबंधी विरोधकांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देण्याऐवजी त्यांचे निलंबन करण्यातच मानणाऱ्या हुकुमशाही मोदी सरकारचे डोके ठिकाणावर आणणे काळाची गरज आहे यासाठीच आज सांगली जिल्हाधिकारी कार्यालय येथे मोदी सरकार विरुद्ध निषेध नोंदवला हिवाळी अधिवेशन सुरू असताना संसद भवनाची सुरक्षा तोडून दोन तरुणांनी लोकसभेमध्ये स्मोक हल्ला केला ही घटना राष्ट्रीय सुरक्षा दृष्टीने अतिशय गंभीर आहे याबाबत केंद्रीय गृहमंत्री व केंद्र शासनाने त्यांचे निवेदन स्पष्ट करावे अशी मागणी करणाऱ्या एकशे शेचाळीस खासदारांचे निलंबन केले गेले तानशाही करणाऱ्या मोदी सरकारच्या बेबंदशाही विचारांचा हा कळस असून हा अन्याय जनता पाहते आगामी निवडणुकांमध्ये मोदी सरकारला याचे परिणाम नक्कीच दिसून येतील मोदी सरकारने आवाज दडपण्याचा कितीही प्रयत्न केला तरी अशा दडपशाहीला काँग्रेस कधीच घाबरणार नाही या मनमानी कारभाराविरुद्ध सर्वच स्तरातून येणाऱ्या काळात तीव्र विरोध करण्यासाठी काँग्रेस कटिबद्ध आहे असा विश्वास या प्रसंगी व्यक्त केला या आंदोलन प्रसंगी सांगली काँग्रेस व फ्रंटल संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते मान्यवर उपस्थित होते भारताच्या लोकशाहीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा मोदी सरकारनं सेहेचाळीस से हजारांचं निलंबन केलं आणि त्याचं कारण काय तर हे खासदार भारतीय संसदेच्या जी सुरक्षा व्यवस्था भेदून हे दोन तरुण संसदेमध्ये लोकसभेच्या सभागृहामध्ये उतरले हा ह्या नव्या संसद भवनाच्या इमारतीच्या सुरक्षितेचा त्या सुरक्षेतेवर मोठा प्रश्नचिन्ह उभा राहण्याचा हा प्रसंग घडला आणि पुन्हा एकदा हा देश सुरक्षित नाही देशाची संसद सुरक्षित नाही हे खुले आमपणानं समोर आलं आणि अशा वेळेला या गंभीर प्रश्नावर माननीय गृहमंत्री अमित शहा आणि माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या प्रश्नावर चर्चा करावी एवढीच मागणी या खासदारांनी केली असताना ती मागणी धुडकावून देऊ हुकुमशाही पद्धतीनं इंडिया आघाडीचे नव्वद टक्के खासदार म्हणजे एकशे चेचाळीस खासदारांना तुम्ही निलंबन केलं यामध्ये देखील तुम्ही भेदभाव केलेला आहे त्यांचा दोष काय आणि एकीकडं एक अशा पद्धतीनं हुकुमशाही लादणार आहे हे सरकार मात लो की लोकशाही आता पूर्णपणे निस्तनाभूत करण्याचं मोदी सरकारनं ठरवलं आहे का अशा प्रकारचा आता संशय निर्माण झाला आहे माहिती नाही कदाचित पुढच्या वेळेला ही सगळं लोकशाहीच्या माध्यमातनं निवडणूक होईल किंवा नाही या देशामध्ये यांना हुकुमशाही लादायची आहे मुस्कटदाबी करायची आहे आणि ह्या खासदारांना बाहेर काढून त्यांना हवे त्यांनी मंजूर करून घेतली यातच खरा भाजपचा चेहरा समोर आलेला आहे आणि त्यासाठी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमचं इथे कम्युनिस्ट पक्ष असेल भारतीय जो कम्युनिस्ट पक्ष आहे किसान सभा या सर्व संयुक्तिक असा आम्ही आज या मोदी सरकारचा निषेध केलेला आहे आणि एकशे से सेहेचाळीस खासदारांचं निलंबन ताबडतोब मागं घ्यावं अशी मागणी आम्ही केली